नमस्कार, kolhapuri tadka या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावटा आणि गावरान टोमॅटो वापरून मस्त झणझणीत चरचरीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. दोन मोठे चमचे यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा टाकायचा आहे. आणि त्यानंतर मी एकदम बारीक करून दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये टाकायचे आहेत. आता थोडासा कांदा गुलाबी कलरवरती आला की लगेचच आपण त्यामध्ये पावटा ॲड करायचा आहे. पावटा असा एकदम मी अर्धा किलो प्रमाणा म्हणजे थोडासा कदाचित हा अर्धा किलो प्रमाणामध्येच असेल एवढा मी पावटा इथे घेतलेला आहे. आणि हा पावटा स्वच्छ असा मी छान सोलून वगैरे घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकायचा आणि मस्त असं ही तेलामध्ये परतवून घ्यायचा. काही जण काय करतात की पावटा वेगळा भाजून घेतला जातो आणि मग त्यामध्ये टाकला जातो, पण आपण असा जर कांदा आपण जेव्हा भाजत असतो न तडका देताना त्यामध्ये जरी पावटा भाजला तरी देखील चालू शकतं. आता थोडासा पावटा भाजत आला की त्यामध्ये लगेचच आपण हे टोमॅटो टाकायचे आहेत. आता हे टोमॅटो मी अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत, म्हणजे अगदी छोटे छोटे टोमॅटो जे असतात त्याला ज्या ज्या टोमॅटोंना देशी टोमॅटो गावरान टोमॅटो म्हणतात ते टोमॅटो मी इथं वापरलेले आहेत. अतिशय सुंदर असतात आणि म्हणजेच काय ह्याची चव अतिशय भन्नाट असते. अशा ह्या टोमॅटो वापरून जर आपण हा पावटा बनवला तर अतिशय भन्नाट टेस्ट अशी ह्या पावट्याची येऊ शकते. चला तर मी इथं एक दोन ते तीन मिनटं छान असा पावटा भाजून घेतलेला आहे. टोमॅटो पण छान भाजले गेलेले आहेत. आता चवीपुरतं यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी इथं गोडा मसाला एक अर्धा चमचा टाकलेला आहे, लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर मी इथं गरम मसाला एक थोडासा अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपली जी कांदा लसूण मसाला असतो तो देखील मी इथं एक अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि त्यानंतर हळद एक अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि त्यानंतर हे सगळे आपण जे काही मसाले टाकलेले आहेत ते सगळे एकजीव करून घ्यायचे. म्हणजे काय होईल की हे जी चटणी वगैरे आपण टाकलेली आहे, मसाले टाकलेले आहे, त्या पावट्याला पूर्ण छान असे लागतील. आणि जोपर्यंत हे पूर्ण पावटा मसाल्यामध्ये भाजला जात नाही त्याशिवाय त्याला चवही येणार नाही. त्यामुळं काय करायचं, हे सगळं एकसारखं परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. बघा, शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आणि थोड्या वेळांसाठी आपण याला परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी आपल्याला कितपत हवं आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी ओतायचं आहे. बघा, मी इथं एक ते दीड ग्लास असं मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं हे पाणी घालून पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. म्हणजेच काय, इथं मी पूर्ण पावटा हा भाजला गेल्यानंतरच मी इथं पाणी ओतलेलं आहे. जर हे सगळे मसाले आणि पावटा छान भाजला गेला तरच याची टेस्ट छान उतरणार आहे. चला तर त्यावरती एक झाकण ठेवायचं आणि नंतर आपण एक पाच ते दहा मिनटं ह्याला उकडून घ्यायचं, म्हणजे वाफलवून घ्यायचं. बघा इथं छान असा पावटा भाजला, सॉरी इथं छान असा पावटा शिजला गेला की नंतर आपण उघडून बघायचं. बघा एक पाच दहा मिनिटानंतर पावटा शिजला जातो, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपण हातामध्ये एखादा पावटा घ्यायचा, फोडून बघायचा. तो जर हाताला असा लगेचच फुटला गेला तर ओळखून जायचं की हा पावटा छान असा शिजला गेलेला आहे. आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्त आणि झणझणीत चरचरीत अगदी गावरान पद्धतीने आपला इथं हे पावट्याचा रस्सा भाजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही देखील एकदा नक्की टाय ट्राय करा. आणि हे जे टोमॅटो वापरलेले आहेत, जे देशी टोमॅटो म्हणतो, एकदम छोटे छोटे असतात, खूप सुंदर लागतात, ब चव बघाल तर अतिशय भन्नाट असते. असा हा टोमॅटो वापरून हा पावटा जरूर बनवा. आणि या दिवसामध्ये तर अतिशय भरपूर प्रमाणामध्ये पावटा हा बाजारामध्ये उपलब्ध असतो. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर.